नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकतीस ऑक्टोबर. आज आपण आजचा एकतीस ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम जे डीप डिप्रेशन विदर्भात सक्रिय होतं छत्तीसगडच्या आसपास, हे सध्या इकडे लो प्रेशर एरिया होऊन इकडे उत्तर प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. तसेच डिप्रेशन अरबी समुद्रावरचं गुजरातच्या दक्षिण भागात आहे आणि याची पुढची दिशा ही गुजरातच्या दिशेने असणार आहे. त्याच्यामुळे या डिप्रेशनमुळे थोडाफार इकडे नंदुरबार, धुळे असेल, पालघर, ठाणे, मुंबई तसेच कोकण विभागात ढगाळलेला हवामान आणि हलका मध्यम पाऊस या डिप्रेशनमुळे मुळे सक्रिय आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं बारा वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये दुपारच्या, तर इकडे नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, पुण्याचे पश्चिम घाट भाग आहेत, सातारा पश्चिम भाग, तसेच इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या भागातून हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे विदर्भात चंद्रपूर असेल, गडचिरोलीचे उत्तर भाग, गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती या भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे विभाग आहेत इकडे अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली हा जो पट्टा आहे सूर्यप्रकाशित वातावरण सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकतीस ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज हे तालुके आहेत इकडे आकाराणी, धडगाव, त्याच्यानंतर इकडे शहादे, नवापूर, सिंदखेड, साक्री, यानंतर सटाणा, कळवण, निफाड, चांदवड, नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, त्यानंतर इकडे अकोला, पालघर जिल्ह्यात इकडे जहावर, डहाणू, तसेच इकडे ताळसर, पालघर, विक्रमगड, वाडा, त्यानंतर इकडे शहा शहापूर, मुरबाद, उल्हासनगर, अंब अंबरनाथ, डोंबिवली हा जो पट्टा आहे, बोहर, पुणे सिटी, हवेली, वेल्हे, मुळशी, त्यानंतर इकडे मावळ, रोहा, याच्यानंतर इकडे मानगाव, महाड, मसाळा, मदनगड, दापोली, चिपळूण, लांजा, लाजापूर, त्याच्यानंतर इकडे वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, बावडा, शाहूवाडी, पाटण, सातारा, महाबळेश्वर, वाई हा जो पट्टा आहे या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून, पण हा पाऊस असा काही नाहीये की मोठ्या स्वरूपात असेल, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील. तसेच इकडे विदर्भात गोंदिया, आमेगाव, तुमसर, रामटेक, सावनेर, नारखेड, त्यानंतर काटोल, कलामेश्वर हा जो पट्टा आहे, अर्जुनी, देवणी, लाख लखनदूर, हिंगणा हा जो पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान राहील आणि जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, पण विशेष मोठा पाऊस या भागातून नाही, कुठेतरी झाला तर होऊ शकतो.
यानंतर जिल्हा वाईज जर पाहायचा गेला तर आजचा हवामान अंदाज इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे हा जो पट्टा आहे या भागातून मध्यम हलक्या मध्यम पावसाच्या सरी सक्रिय राहतील. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाटा भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत पावसाची शक्यता इकडे जळगावपासून छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, जालना हा जो सर्व पट्टा आहे पावसाची शक्यता या भागातून नाही. हा जर कुठे जर स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या गावासाठी तर एका दुसऱ्या गावासाठी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, मात्र मोठ्या क्षेत्रावर किंवा सार्वत्रिक पाऊस या भागातून आजसाठी नाहीये. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.